नमस्कार मित्रांनो, आपल्या <clears throat> आज आमच्या मिनी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगरमधील रांजणगाव येथे. इथील रांजणगाव येथील Buddha vihar आहे बघा हे. आणि इथं आम्ही दर रविवारी बघा येत असतो इथं. आणि आम्हाला इथं आल्यानंतर असं बघा खूप छान वाटते बघा. आणि हे बघा बाबासाहेबांची पूर्णाकृती मूर्ती आहे बघा, एकदम मस्त छान वगैरे. आणि बघा इथं घटनापती असं लिहिलेलं आहे आणि वरती धम्मचक्र आणि पेनाचं चिन्ह पण आहे. आणि परत इथं भोजनदान पण केलेलं आहे. आणि आज भोजनदानाचा कार्यक्रम पण आहे इथं बरं का इथं. आणि इथं दर पौर्णिमेला भोजनदानाचा कार्यक्रम राहतो बघा. तर ज्यांनी ज्यांना भोजनदान करायचं आहे किंवा वाढदिवस करायचा आहे किंवा काही पण करायचं आहे ना, त्यांनी इथं हे करू शकतात बघा. आणि हे सर्व <clears throat> दानपेटीमधून आणि आपण केलेल्या धम्मदानामधून पार पाडण्यात येते बघा. हे गौतम बुद्धाची मूर्ती बघा, मोर. आणि इथं शॉवर पण आहे बघा <clears throat> मोरमध्ये. आणि असं मस्तपैकी छान असं गार्डन वगैरे आहे मस्त वगैरे. आणि खूप छान, खूप चांगलं वाटतं, रम्य वातावरण आहे बघा मस्त. Buddha vihar रांजणगाव शेनपुंजी येथे <clears throat> रांजणगाव MIDCमध्ये आहे बघा हे. आणि खरंच <clears throat> बघा भोजनदानाचा कार्यक्रम <clears throat> धम्मदानामधून होते बघा हे. हा कार्यक्रम साजरा दर पौर्णिमेला. आणि खरंच एक वेळ अवश्य भेट द्या तुम्ही रांजणगाव शेनपुंजी <clears throat> Waluj Chhatrapati संभाजीनगरमध्ये. आणि खूप सारे लोक इथं येतात बघा, धम्मदानाचा आनंद घेतात आणि भोजनदानाचा आनंद घेतात आणि धम्मदान करून जातात. आणि मला तर खूप चांगले वाटले बघा. आणि दर पौर्णिमेला आम्ही इथे येत असतो बघा. आणि खूप असं वेगळंच चांगलं असं वाटते बघा. असं स्वतःला धम्म कार्यामध्ये समर्पित केल्यानंतर खूप चांगलं वाटते बघा. आणि तसं पण माझं एक कार्य हे व्हिडिओ बनवून मी हे कार्य पार पाडतो बघा. मला व्हिडिओ पूर्वीपासूनच आवडत होते, पण आता जेव्हापासून मी या आणि माझ्या जीवनाची सुरुवात फक्त या रांजणगावमधील या हे जे स्थळ आहे इथूनच माझ्या जीवनाची यूट्यूबची सुरुवात झाली बघा. आणि इथूनच माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. इथं तथागत भगवान बुद्धांची मूर्ती पण खूप छान आहे बघा. आणि खूप छान वाटते बघा इथं आल्यानंतर. आणि खरंच मन एकदम असं शांत होऊन जाते बघा. आणि <clears throat> दर पौर्णिमेला लोक इथं भोजनदान करतात बघा. आणि कोणाचा वाढदिवस असो किंवा कोणाचं लग्नाचा वाढदिवस असो किंवा <clears throat> अजून कुठला कार्यक्रम असला तर इथं लोक येतात बघा. आणि आपलं धम्मदान देतात आणि इथं कार्यक्रम साजरा होतो बघा. आणि खरंच जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि तुम्हाला जर असंच अजून अजून काही नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि काही अडचण असल्यास, काही याच्यामध्ये काही व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी असल्यास डायरेक्ट फोन करावे. आपला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, काय हरकत नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.